मी एक वेळेस विद्यार्थ्यांना वर्गामध्ये annihilation of caste हे पुस्तक शिकवत होतो. माझे काही विद्यार्थी बसलेले आहेत तिथं. मी विद्यार्थ्यांना सहज असा प्रश्न विचारला की तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही खरोखरच या भारतामध्ये स्वतंत्र आहात, तुम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि भारतीय राज्यघटनेनं जे स्वातंत्र्य दिलेलं आहे हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळालेलं आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि किती विद्यार्थ्यांना वाटतं असा ज्यावेळेस मी प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांनी हात वर केला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतंय की आम्ही या भारतामध्ये स्वतंत्र आहोत, आम्हाला भारतीय राज्यघटनेनं दिलेलं स्वातंत्र्य आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मी दुसरा प्रश्न त्यांना उपस्थित केला की जर तुम्हाला स्वातंत्र्य आहे आणि तुम्ही जर स्वतंत्र आहात असं तुम्हाला वाटत असेल तर आपला फोन उचला आणि घरी फोन करून सांगा आपल्या आईवडिलांना की आई, मला माझ्या जातीतल्या मुलासोबत किंवा माझ्या जातीतल्या मुलीसोबत लग्न करायचं नाही. असं किती जण आपल्या आईवडिलांना सांगू शकतात? त्यांनी हात वर करा. जवळपास 90% विद्यार्थ्यांचे आणि 100% मुलींचे हात खाली आले. मग मी म्हणालो, तुम्ही जर आपल्या आईवडिलांना हे सांगू शकत नसाल की तुमचा लाईफ पार्टनर तुम्ही कशा पद्धतीने निवडणार आहात, कुठल्या जातीचा निवडणार आहात, हे जर तुम्ही सांगू शकत नसाल तर तुम्ही स्वतंत्र आहात का? आणि म्हणून डॉक्टर babasaheb ambedkarांनी हे सांगितलं होतं की आपण जरी भारतीय राज्यघटनेप्रमाणे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं असलं, इथला प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र असला तरी तुम्ही स्वतंत्र नाही आहेत. आणि म्हणून dr babasaheb ambedkarांनी सांगितलं की तुम्ही सगळेजण भारतीय जाती व्यवस्थेचे गुलाम आहात. babasaheb ambedkarांनी त्याच्या पुढे जाऊन हे सांगितलं की इथला प्रत्येक माणूस हा जाती व्यवस्थेचा गुलाम आहे, परंतु प्रत्येकाच्या गुलामीचा दर्जा हा समान नाही आहे. आणि मग ह्या गुलामीतून जर मुक्त व्हायचं असेल तर मग काय करायला पाहिजे? babasaheb ambedkarांनी सांगितलं की इथली जाती व्यवस्था संपुष्टात आणली पाहिजे.